Ganesh Awari MH Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. विधानसभेचा अकोल्याचा निकाल लागलेला आहे. आमदार डॉक्टर किरण लहामटे हे पाच हजार पाचशे छप्पन्न मतांनी ते विजयी देखील झालेले आहेत आणि जे काही अपक्ष उमेदवार आहेत पांडुरंग नानासाहेब पथवे या माझ्या सोबत आहेत. तुम्ही विधानसभा निवडणूक लढवली, दोन हजार सातशे सत्त्याण्णव मतं तुम्हाला मिळालेली आहेत. पहिल्यांदाच तुम्ही उभे राहिलेत, कसं बघताय या सगळ्या निवडणुकीच्या दरम्यान जे काही तुम्ही प्रचार केला असेल, मतदारांना हात जोडले असेल, आता हा निकाल तुमच्या समोर येतोय. एक नौखा, एक नवीन चेहरा, एक नवीन युवा मुलगा तो या आखाड्यामध्ये उतरताना पाहायला मिळाले आणि एवढी मतं मिळालेत, म्हणजे हे मतं जरी तुम्हाला कमी वाटत असेल तर पण चांगली मतं तुम्हाला मिळालेत असं असंच म्हणावं लागेल.
खरं तर मी पांडुरंग नानासाहेब पथवे, मी राष्ट्रीय समाज पक्षाकडून उमेदवारी केली होती. खरं तर जे मत पडलं मला ते कौल मान्य आहे आणि खरं तर मी मतदारांचे आभार मानतो. मी एकदम आनंदी आहे आणि आभार मानतो मतदारांचे ज्यांनी मतदान केलंय, इतर सर्वांचंच, आणि थांबतो.
<clears throat> दुसरी गोष्ट अशी की तुम्हाला जी या ठिकाणी मतं जी या ठिकाणी मिळाली, तर ही जी मतं तुम्हाला मिळाली, तुम्हाला अपेक्षित होती की एवढी मतं?
नाही, याच्याही पेक्षा मला जास्त मिळतील मला ही अपेक्षा होती. मी खरं तर तेवढं मी पळालो पण होतो आणि मी नौका उमेदवार होतो आणि मी कामाचा पण होतो, परंतु आता जनतेनं जो कौल दिला मी खऱ्या अर्थानं तो मान्य करतो आणि मतदारांचं खरं तर आभार मानतो.
ठाकर समाजाचे म्हणून अनेक ने, नेते किंवा लो- कार्यकर्ते या उमेदवार यांनी उमेदवारी या ठिकाणी केली होती, त्याच्याकडे कसं पाहता?
नाही, खरं तर मी मी राष्ट्रीय समाज पक्षाकडून असल्यामुळं मी माझ्या पक्षाकडून मी फार तर जोरदार तयारीने मी उतरलेलो होतो या मैदानात आणि जे कौल मिळाले ते मला मान्य आहे.
नाही, तुम्हाला मान्य आहे इथपर्यंत बरोबर आहे, परंतु ठाकर समाजाचे म्हणून मारुती मेंगाळा असतील, ते विलास गोडे असतील, असे अनेक उमेदवार या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणामध्ये होते आणि तुम्ही पण त्या रिंगणामध्ये होता. मग तुम्ही एकूण ठाकर समाजाची जी मतं जी मिळणार होती तुम्हाला जी होती त्याच्यामध्ये डिवायडेशन झालं असं तुम्हाला वाटतं?
नाही, काय नाही. मी जे प्रयत्न केले ते मला मत पडलंय, त्यांनी त्यांच्या पद्धतीनं प्रयत्न केले ते त्यांना मत पडलेले आहे. असं काय डिवायडेशन कोणी कोणाचं मत काहीच करत नाही.
बरोबर. आणि एकूण जे मारुती मेंगाळांना जवळपास आठ हजाराच्या पुढं साडेआठ हजार नऊ हजार मतं या ठिकाणी पा-, पा-, मिळाल्याची पाहिलं पा-, पाहतोय आपण, दहा हजार आठशे तीस मतं या ठिकाणी आपण पाहतोय त्यांना, आणि तुम्हाला मात्र पंचवीसशे सव्वीसशे असे काहीतरी मतं, सत्तावीसशे सत्तावीस हजार ठिकाणी
दहा हजार आठशे तीस, सत्तावीसशे सत्त्याण्णव.
मारुती मेंगाळांनी खरं तर फार प्रयत्न केले, त्यांचं त्यांना मिळालेलं आहे श्रेय.
मिळाले.
खरं तर मी त्याच्यावरती काहीच प्रतिक्रिया देऊ शकत नाही.
नक्कीच. मला एक अजून एक सांगा, जे काही अमित भांगरे यांची तुतारी माणूस, जे काही तुतारी वाजवणारा माणूस होता आणि तुमच्याकडे जे पिप्पानी होते, नेमके असं चर्चा आहे आता की तुतारीचे काही मत जे काही आहेत ते पिप्पानीला पडलेत.
नाही, असं काही नाहीये. मी जे प्रयत्न केलो मला याच्याही पेक्षा गुलालाची अपेक्षा होती, परंतु मला काही त्या अपेक्षांना मत मिळालेलं नाही. कोणाचे मत याचे त्याचे असं काही नसतं.
हा, दुसरी गोष्ट अजून अशी की पिपाणीला जी या ठिकाणी मतं तुम्हाला ज्या ठिकाणी मिळाली आणि दुसरी गोष्ट तुतारी वाजवणारा माणूस, हे जे काही सामसदृश्य जे आहे जे आहे त्याच्यामधलं, याच्यामुळे तुम्ही जी मतं घेतली अशी जी चर्चा या ठिकाणी जी सुरू आहे, तर मग ही तुम्ही असं म्हणता की ते त्यामुळे आम्हाला मतं मिळाली नाही, तुम्हाला जी मतं मिळाली तुम्ही म्हणता अशी तुमची काय बलस्थान अशी होती की तुम्हाला मतं मिळाली?
नाही, मी गेल्या दहा वर्षापासून मी माझ्या कामात मी जेवढे कामं केले तेवढे मला मत लोकांनी दिलेले, कारण मी काम काम करत होतो, हेच माझं श्रेय, असं काही नाहीये.
हा.
नक्कीच आपल्यासोबत होते अपक्ष उमेदवार पांडुरंग नानासाहेब पथवे, जे काही अपक्ष उमेदवार होते त्यांना सत्तावीसशे सत्त्याण्णव मतं या ठिकाणी मिळालेली आहेत आणि त्यांचा या ठिकाणी पराभव जरी झाला असला, मला वाटतं आता पुढे झेडपी पंचायत समिती लागताय.
नाही, नक्कीच शंभर टक्के प्रयत्न करेल आणि मी म्हणजे प्रयत्नात आहे शंभर टक्के आणि पुढे लढेल. पंचायत समिती जिल्हा परिषद जे काही आरक्षण निघेल भविष्यामध्ये, जिथे एस टी जागा असेल गटागणात, तर मी शंभर टक्के तिथं तयारीला लागणार आहे आजपासून.
नक्कीच पुढे भावी वाटचालीस तुम्हाला शुभेच्छा. पुढच्या ज्या काही निवडणुका आगामी असतील त्याच्यामध्ये देखील पांडुरंग पथवे हे उमेदवारी करणार असं त्यांनी सांगितलंय. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Akole, Ahilyanagar.